नाम प्रपंच सुखी करण्याचे साधन संसारातील सार आपला करावा रघुवीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्यांचा विसर पडला अनाचार होतसे फार आता नाही वाचून दुजा ठाव संधी साधून जो राहिला तोच जगी धन्य झाला चोराने घरफोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती भगवंताशी अनन्य होता दुःखाची नाही तेथे वार्ता अभिमान वृत्ती सोडावी बरी त्यास घडे रामसेवा खरी सरे मीपणाची उरी ब्रह्मरूप दिसे चराचरी म्हणून ज्याने जन्माला घातले ज्याने आजवर रक्षण केले तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे भजावा रघुपती रामाचे व्हावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामाविण मानी त्राता धन्य त्याची माता पिता प्रपंच तसा परमार्थ परमात्म्या वाचून हे जसे अलंकार सौभाग्य वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावलंय तैसे रामाविण राहणे आहे खरे प्रेतास घातले अलंकार केशरादी लावला सुगंध फार पण जीवाचा तेथे नसे वास अशी भगवंता वाचून कोणतीही स्थिती होते खास रोग्यास उपचार बहुत केले पण रोगीनं दगावी लक्ष देणे भले नसे सत्य व्यवहाराचे आहे खरे औषधाचा लाभ झाला पण रोगी हाताशी नाही आला तसे व्यवहार उत्तम प्रकारचा केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखाच देत झाला अहिका आणि परमार्थिक न जाणावी एकाहून एक परते अहिका आणि परमार्थिक सुख रामावाचून नाही देखं म्हणून शुद्ध असावे आचरणं तसेच असावे अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधनं रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास ऐहिक वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवणं मी कोण हे जाणून ठेवावे वर्तन हेच परमार्थाचे मुख्य साधनं माझे हित भगवंताचे हाती ही ठेवावी मनाची प्रवृत्ती रामकर्ता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाणा भाव ठेवावा परामापायी पण व्यवहार चुकून देई परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाणं बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पहावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताच्या आधारावर निभ्रांत असावे सर्व कामधंदा घरी करी पण लेकरावरी ऐसे जैसे करी जननी जाणं तैसे वागावे आपण काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात नीती धर्माचे आचरण पवित्र असावे अंतक करणं त्यात कर्तव्याची जोडपूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान तर यावेळ तुझा परमार्थ नाही जाणं